आरोही सांगते ती कशी कशी आंघोळीला जाणार आहे. <laughs>
यायचं पहिले इकडे चेहरा बघायचा आरशात, तिथे मस्त चेहरा बघायचा.
तिथं आरसा राहील, टेबल टॉप राहील.
बघितला की इकडं ना असा ग्लास राहील एक तर तो
मस्त आपलं घर होणार, आपण इकडे राहणार. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही या ठिकाणी आरोहीचं आणि माझं आवरलेलं आहे आणि आरोही आणि मी चाललोय आपलं जे इन्स्टिट्यूट आहे ना ट्रेडिंगचं, त्याच्यासाठी लॅमिनेट वगैरे सिलेक्ट करायचं आहे, फर्निचरच्या डिझाईन सिलेक्ट करायचे आहे. सो मी, आरोही, परत भक्तिवाहिनी, कुणाल भैया, स्वराज सर, आम्ही सगळे चाललेलो आहे आता लॅमिनेट सिलेक्ट करायला. आणि आरोही म्हणते कार घे, पण माझी इच्छा आहे की मस्तपैकी बाईकवर जाऊ, कारण आज ना पावसाचं काही वातावरण पण नाही आहे, सो केस खराब होण्याचं कामच नाही.
येईल रे पाऊस, सांगता नाही येत. हा पाऊस आहे ना कुठे पण स्टार्ट होतो आणि ते पण एकदम बारीक बारीक येतो ना, त्यामुळे हेअर जास्त खराब होतं.
नाही नाही येणार, चल. तर आरोहीने सुद्धा या ठिकाणी हेल्मेट वगैरे घातलेलं आहे, काच दे खाली करून. कसं वाटतंय हेल्मेट घातल्यावर?
असं वाटतं आपण एकदम वेगळ्या दुनियात आलेलो आहे, असं पॅक झालंय सगळं.
हा चल, वेगळ्या दुनियेत आलेलं आहे. हेल्मेट बरं राहतं सेफ्टीसाठी पण आणि पावसापासून पण वाचवतं. आणि दोघंच आहे आपण, मस्तपैकी कपल आहे, बाईकवरच मजा येते, फोर व्हीलर मध्ये काय मजा येणार आहे.
खूप झालंय रे ते
म्हणून म्हटलं बाईकवर जो भ्रम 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 करत मस्त.
लूज येते मला, म्हणून असं फिट्ट पाहिजे, म्हणजे असं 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 मुनकी करता येते.
आपण तिकडे राहायला गेल्यावर घेऊ छोट्या साईजचं. चल सध्या आम्हाला आहे ना लॅमिनेट वगैरे सिलेक्ट करायला जायचं होतं, आम्ही सिलेक्ट वगैरे करून आलोय आणि तिथं गेल्यावर मी व्लॉग करायचंच विसरून गेलो. <laughs> आणि आता आपल्या घराकडे आलोय काम बघायला. हा असा आपला हॉल आहे, वरती काम चालू आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये ना आपलं घर जे ना ते निवांत दाखवलं. सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, सगळं कामकाजच चालू आहे. चल ना वरती, ते बाथरूमचं काम कुठपर्यंत आलं बघून येऊ. इथली फरशी वगैरे आम्ही सगळं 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 चेंज केलेलं आहे. अशा मस्तपैकी मधून पायऱ्या दिसतील. चलो, ही मम्मी पप्पाची बेडरूम आहे,
झालंय हिचं काम चाललंय का?
बघ ना पुढे जाऊन बघ ना. हा चालतं, किती छान वाटते.
वाव,
इथं खूप वेगळी फरशी होती, बट आम्ही वेगळी डिझाईन सिलेक्ट केली आणि ती घेतलेली. किती सुंदर वाटते बघ ना.
लय भारी दिसते
याची पूर्ण एक्स्ट्रा कॉस्टिंग लागली, लय कॉस्टिंग लागली, बट म्हटलं घर करायचं एकदाच चांगलं करायचं. खूप सुंदर दिसते ती टाईल आता. आणि वरती तेवढा जो गॅप सोडलेला ना तिथं पीओपी येणार आहे मस्तपैकी. माझा मस्तपैकी शब्द लई तोंडात आहे ना, मस्तपैकी मस्तपैकी मस्तपैकी.
मस्त पैकी.
जाऊ दे, सगळ्यांचं आयुष्य मस्तपैकी झालं पाहिजे.
किती छान हवा येते इथून.
हम्म.
वाव.
आणि तिसऱ्या फ्लोअरला आहे आमची बेडरूम. हा बाथरूम किती मोठं आहे, निवांत आंघोळ करायची मस्त. इकडे होता आम्हाला ऑप्शन, बाथटब बसवू शकत होतो आम्ही, बट इकडे ना बाथटब नाही बसवला.
झोपून घ्यायचं.
बाथटब जर बसवलं ना खूप जास्त पाणी वगैरे पण वाया जातं आणि जेवढं पाहिजे तेवढं आपण युटिलाइज नाही करत, वापर नाही करत, त्यामुळे इकडचं बाथटब कॅन्सल केलेलं आहे. इथं मस्तपैकी शॉवर आहे, हँड शॉवर आहे, अशा सगळ्या गोष्टी. इथं मस्तपैकी ग्लास राहणार आहे, तो असा उघडला की मग आंघोळीला जायचं.
हे बघ मी सांगते, असं यायचं इथून असं डोर.
हा तर बघा आता आरोही सांगते ती कशी कशी आंघोळीला जाणार आहे.
<laughs> हे बघ ना, तू तिकडेच थांब ना.
<laughs> हा
हे बघ, इथून असं डोर ओपन करायचा, जो की दिसणारच नाही की इथे डोर आहे.
हा
असा मस्त ओपन केला, मध्ये यायचं, पहिले इकडे चेहरा बघायचा आरशात.
हा हा इथं आरसा राहील, इथं हे राहील, टेबल टॉप राहील.
हा इथे मस्त चेहरा बघायचा, बघितला की इकडं ना असा ग्लास राहील, एक तर तो मध्ये ओपन होईल, नाही तर मग
नाही ए नाही, एक तर बाहेर ओपन होईल किंवा स्लाइड होईल.
हा असा होईल, नाहीतर मग असा होईल.
असं नाही, ह्या साईडने
या साईडने ओपन होईल का? बरं ठीक आहे, आपण ओपन करून घेऊ. ओपन केला, मध्ये आले.
असा ग्लास राहील,
हा मध्ये आले, मग इथे कपडे वगैरे सर्व राहणार, हे टाकले इथे आपले प्रोडक्ट्स वगैरे राहील.
टांगायला राहील. हा हँड शॉवर राहील. नाही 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 हँड शॉवर राहील.
प्रोडक्ट्स कुठे राहणार आहे मग?
प्रोडक्ट्स नाही राहणार कुठंच.
कुठे तर राहतीलच ना, असं शॅम्पू
प्रोडक्ट्स ठेवायला इकडे इकडच्या साईडला आहे ना, इथं एक तर खाली इकडच्या साईडला इथं कप हा कबर्ड वगैरे.
कबर्ड वगैरे थोडंसं, मग तिच्यातून काढायचे जे जे मी यूज करते ते ते काढायचे. मस्त इथून हँड शॉवर, वरचे शॉवर, नळ जे लागल ते असं आंघोळ करायची. वाव,
ते मला पण कळत नाही, हँड शॉवर आणि वरचं शॉवर आणि खालचं शॉवर.
जे मी बोलले जे यूज करायचं ते यूज करायचं, मस्तपैकी आंघोळ करायची. मग
हा का, मग एक काम करतो, आंघोळ कर ना. तू वर्षभरापासून आंघोळ नाही केलेली आहे.
मला स्वप्नात नव्हतं पडलं का मी आपल्या नवीन घरी आंघोळ केली.
स्वप्नात नव्हतं पडलं का नाही, स्वप्न पडलं होतं. तू मराठी मातृभाषेकडे तू जरा ध्यान दे ग.
गवस प्रत्येकाची टोन राहते, मराठी मातृभाषा तर माझी ठीक आहे, पण टोन वेगळी राहते.
हा पण तू वेगळी आहे, वेगळी आहे. मला स्वप्नात पडलं म्हणे.
हा तर ती माझी टोन आहे.
शांत बस. काबरला काबर म्हणती, काबर.
माझं मग ओपन केलं की मग तो दरवाजा उघडला.
मग इथं टॉयलेट आहे, कमोड आहे.
हा इथं कमोड आहे, फ्लश आहे.
थांब, पॉटी कशी करायची मी दाखवतो. <laughs> पकड.
हा
तर इथं ना कमोड राहील मस्त पैकी, असं बसल मी त्या कमोडवर मोबाईल बघत.
हा
इकडे मोबाईल ठेवायला करून घेणार मग मी इकडच्या समोरच्या साईडला. आणि मला माहिती आहे सगळ्यांनाच घर बघायचं आहे पूर्ण, बट सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि काम चालू आहे. आवाज पण खूप आहे खाली, ते फरशी वगैरे कट करतायत. सगळं झालं ना एकदा फरशीचं काम, मग मी तुम्हाला आउटलुक देईल की घर मधून कसं आहे. आणि छोटंसं आहे, जास्त मोठं पण नाही, बट खूप छान आहे आणि खूप भारी करायचा प्रयत्न करणार आहे आम्ही ह्या घराला. वाव, फायनली ड्रीम होम, किती भारी वाटेल ना. इमॅजिन करतोय मी, इमॅजिन. आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं ना की घर व्हावं, घर व्हावं, आणि एवढ्या कमी वयात आपलं घर होतंय हे सगळ्यांचं प्रेम आहे. असंच प्रेम कायम ठेवा. आणि नक्कीच असं नाही की इंडिव्हिज्युअल माझा फायदा. मी आता ना हळूहळू ना एक एन जी ओचं चालू आहे माझं की एक चॅरिटी ओपन करायची, एक ट्रस्ट ओपन करायचं आणि त्या ट्रस्ट आहे ना गरिबांची अशी मदत करायची, वीकली मंथली जसा वेळ भेटेल ना तसं मदत करायची. थोडंफार आपल्या युट्यूबमधून आहे ना थोडासा हिस्सा जो आहे ना तो त्यांच्यासाठी ठेवायचा, म्हणजे गरीब लोकांसाठी ज्यांना मदत करता येईल ना पॉसिबल वेनी मी त्यांना मदत करायचा प्रयत्न करणार आहे. केस बघ ना आरोही कसे झालेले, तू मध्ये व्हिडिओ घेत होती ना, मी तेव्हा बघितलं, मी मध्ये जास्त काळा दिसतो तो, बाहेर आल्यावर गोरा दिसायला लागलेलो मी.
इथे विंडो आहे ना, एकदम भारी लाईट येत जाईल. इथे किती भारी व्हिडिओ येत जातील ना, मस्त उजेड येणार. वाव, इथे असं कर्टन्स वगैरे राहणार.
लंबे कर्टन घ्यायचे इथं, या साईडला बेड आणि इकडे पूर्ण माझे कपडे ठेवायला जागा है ना संडासमध्ये.
माझे कपडे कुठे?
अरे मस्त आपलं घर होणार, आपण इकडे राहणार, इकडे व्हिडिओ काढणार, इकडे व्लॉग करणार, ऑडियन्सला किती मजा येईल ना.
येस येस, एकदम भारी भारी व्हिडिओ करू, ब्लॉग वगैरे लय भारी.
इथे डेली व्लॉग व्हिडिओ आणि सगळ्यात जास्त आपल्या ऑडियन्सला मजा येईल. मी इतके कॉमेडी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल या ठिकाणी आणि व्लॉग पण खूप भारी भारी करू आपण. इकडे पण ओपन स्पेस आहे ना आरोही, आपण इथं मस्तपैकी चहा पीत जाऊ. इकडे एक टेबल, इकडे एक टेबल, इकडे एक टेबल, असं डिसेंट लाईट, मस्त चहा. चहा तर पितच नाही मी, बट मग असं मिल्कशेक वगैरे, हां मिल्कशेक वगैरे फ्रुट्स वगैरे खात जाऊ असं मस्त बसून.
दुपारला जे पण आपण थोडंफार फ्रुट्स वगैरे.
दुपारी नाही, सकाळी आणि संध्याकाळी, नाही तर दुपारी उन्हात मी काळा पडून जाईल. चल चला आरोही मॅडम. ओ मॅडम, काय दुसऱ्याच्या घरात काय पाहताय?
अरे इथे आपल्याला ते एक नळ काढायचा आहे ना, तर ते बघते त्यांचा कुठे काढलेला आहे. त्यांचा पण हौद इकडेच आहे ना, आपल्यासारखंच आहे सेम.
नाही ना, त्यांचं तिकडे आहे ना, इकडे आहे ना हाऊस.
हा ना, मग आपलं पण इथे आणि त्यांचा जो नळ काढलेला आहे ना तो पण या साईडला इथे, तर आपल्याला पण इकडून काढायचा इथे.
म्हणजे गाडी वगैरे धुवायला, भांडे धुवायला कधी आपण बाहेर गेलो तर.
हम्म इथे एवढी जागा पण झाली ना एवढी.
हम्म बसायला वाटतं त्यांनी बाकीचं कनेक्शन केलं वाटतं बाहेरून. चेक करू बरं का.
नाही ते याच आहे, मोटरचं आहे ते.
नाही बाकी अजून पाईप कनेक्शन आणि ते बाकी आहे. आम्ही घरी आलो होतो ना तेव्हा आम्हाला लक्षात आलं की आम्ही ना शॉवरचं जे सामान होतं ना स्पाउट आणि ते ते दोन तिथंच विसरून आलेलो आहे. जेव्हा सामान घेतलं तेव्हा जस्ट रिमाइंड झालं. आरोही कशी बसली बघ मी, बघ ना. आता सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवत होतोय, सगळं सामान आहे ना व्यवस्थित ठेवून देतोय. हा बा, दाखवू का शॉवर कसं आहे वरचं? स्क्वेअर मध्ये घेतलेलं नाही यार, याच्यात तर पाईप आहे. आंघोळ करूनच दाखवू. आरोहीला घाल नाही आंघोळ, तिने आंघोळच केलेली नाही एक वर्षापासून, है ना ग?
हम्म येस,
ते डायरेक्ट नव्या घरात गेल्यावर आंघोळ.
हम्म हे ठेव, हे जॅगवरचे वेगळे ठेवून दे.
मी दोन इकडे. हम्म
अगं मम्मी पण ते बसत होतं ना वरतून त्याच्यात.
ए ते खालच्या बाथरूमचे नळ कुठे? ते असे वाले ते हँड शॉवरचे ते ठेवले का आपण ते?
कोणत्या? हा
मी बघितलेच नाही ते कसे, का तेच का ते मी ओपन केले होते ते.
तेच ना, बाथ इसेन्शियल लिहिलेलं. बाहेरून आल्यावर मी ना मस्तपैकी झोप पण घेतली आणि आता जिमसाठी आवरलेलं आहे. आता जिमचा टाइम झालेला आहे, प्री वर्कआउट पण खाऊन घेतलेलं आहे आणि आरोही मॅडम माझ्या बरोबर खायला बसले. काय ग तू तर वर्कआउट पण करत नाही, नुसती खात राहती.
ए मी केलं नाही का आज एक घंटा वर्कआउट केलं.
एक दिवस केल्याने काय झालं?
एक दिवस नाही, आता रोज करणार. तू जेव्हा जिमला जात जाशील ना तेव्हा मी घरीच वर्कआउट करणार आहे.
All the best. जिमवर ना मी आलोय घरी. मी जरी कार्डिओच दाखवलं तरी मी बाकीच्या ऍक्टिव्हिटी पण केल्या आज, जसं की चेस्ट होती आणि आता खूप जास्त भूक लागली, एकदा प्रोटीन शेक घेतो आणि आरोही मॅडम मग नंतर मी मक्का आणली ना, तर आता मक्का सोलून देतील, मग मक्काचे दाणे खाऊ. मी आमकीम पण आणली, पनीर पण आणलं.
येस, पनीर मला पण खायचं.
ट्युशनला गेला होता का रे?
हो हो
हो, मग अभ्यास कोण कराल भाऊ? हर्षद, मी तुला एक काम दिलं होतं, माझे शूज धुवायचं, धुतले का?
हो धुतले.
दाखव. अरे मम्मी फोन पे बात नंतर करो, मेरे को भूक लगी, मेरे को खाने को दे दो. मी कार्डिओ करताना व्हिडिओ शूट केला होता, तो व्हिडिओ डिलीट होऊन गेला. मे बी शूटच नाही झाला वाटतं तो. हर्षदने शूज आणलेले. वा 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 वा, किती पांढरे केले बघ ना. अरे तुझ्या दातापेक्षा पण जास्त व्हाईट.
Thank you.
Welcome.
इसके बदले में तुम्हें क्या चाहिए?
कुछ भी नहीं, सब है मेरे पास.
आता आहे ना मी फ्रेश झालोय आणि आज आमच्याकडं कढी भजे बनणार आहे. सो आरोही आहे ना भजे तळतीये. ऐ तळू बाई, तळले का भजे?
तळले बघ ना, ते कसे होऊ लागले विचित्र.
चांगले आहे ना, त्याला काय ते कढीत तर जाणार आहे. आरोहीला ना खूप जास्त भूक लागली आहे. सो आरोही आणि हर्षद बसलेले आहे जेवायला. मी थोड्या वेळाने जेवणार आहे. एका मी पण बसून घेऊ आणि आपण टीव्हीवर काहीतरी लावू आणि सगळे बघू.
येस.
स्कूबो तू पण जेवण करून घे बाई. आरोही बघ ना, स्कूबी पण तुमच्यासोबत जेवण करती. हे बघ ती इकडे बसली, नेहमीच आहे तिचं. आपण जेवायला बसलो ना की ती पण इकडे लगेच खायला येऊन जाते. आता ना मला खूप जास्त झोप येते, मला व्लॉग सुद्धा एडिट करायचा आहे मित्रांनो. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, खूप सारे कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंट मी वाचत असतो, असं नाही की मी कमेंट इग्नोर करतो, मी प्रत्येक कमेंट रीड करत असतो. सो तुम्ही ना कमेंट करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने जे सबस्क्रायबर आहे ना त्यांचं मनापासून आभार. आपले सबस्क्रायबर असेच वाढत राहिले पाहिजे, कायम असंच प्रेम ठेवा. नवीन सबस्क्रायबर जे आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि डेली व्लॉग बघत चला. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.